आणि एक अभिमानाची गोष्ट म्हणजे हा किल्ला रात्रीचा जिंकला गेला होता आणि आपण साधे घरातून बाहेर यायला रात्रीचे घाबरतो आणि तुमच्या आमच्या रक्षणासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी हा किल्ला तानाजी मालुसरे यांनी जिंकला होता. नमस्कार, मी करण सावंत. तर आज मी बनवला आहे किल्ले सिंहगड म्हणजे पूर्वीचा कोंढाणा. तर हा किल्ला पूर्वी महाराजांनी 1647 मध्ये जिंकला होता. त्यानंतर पुरंदरच्या तहामध्ये 1665 मध्ये महाराजांना हा किल्ला मोगलांना द्यावा लागला. त्यानंतर 1670ला महाराजांनी हा किल्ला परत घेण्याची आखणी केली म्हणजे मोहीम आखली. तर त्याचवेळी तानाजी मालुसरे यांच्या मुलग्याचे म्हणजे रायबाचे लग्न ठरलेले होते. तर ते सांगण्यासाठी तानाजी मालुसरे महाराजांकडे येत होते. तर तानाजी मालुसरे यांना समजलं की महाराज कोंढाणा घेण्याचा म्हणजे कोंढाणा घेण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणजे त्यांनी मोहीम आखली आहे की कोंढाणा आपल्यालाच घ्यायचा आहे. तर तेव्हा तानाजी मालुसरे तिथे गेले आणि म्हणाले महाराजांना, महाराज या किल्ल्याची मोहीम मीच राबवणार, असं म्हणून तानाजी मालुसरे यांनी या किल्ल्याचा विडा उचलला आणि तेव्हा म्हणाले, महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असं म्हणून ते या डोणागिरीच्या कड्यावरती आले. आणि सोबत त्यांचे मामा शेलार मामा होते आणि त्यांचे सख्खे भाऊ सूर्याजी मालुसरे होते. यांना घेऊन ते इथे डोणागिरीच्या कड्यावरती आले आणि तिथे तटबंदी नाहीये म्हणून ते तिथे आले आणि तिथून वर आले. आणि हा किल्ला उंची बनली तर या किल्ल्याची उंची जवळजवळ 4400 फूट उंच आहे. तिथून ते चढून आले वरती गडावरती. आणि तेव्हा या किल्ल्याचा किल्लेदार जो होता तर तो होता उदयभान राठोड. तो मूळचा राजपूत होता आणि त्यांच्याशी युद्ध झाले. तानाजी मालुसरे आणि राजपूत यांच्यामध्ये युद्ध झाले आणि हे युद्ध खूप मोठ्याने झाले. आणि त्यामध्ये तानाजी मालुसरे यांच्या हातातली जी ढाल होती तर ती तुटली आणि वेळेस त्यांच्या हातात दुसरी ढाल मिळाली नाही. तर तेव्हा त्यांच्या हातामध्ये उदयभानाची जी तलवार होती तर ती घुसली आणि तेव्हा त्यांनी आपल्या हाताला शेला गुंफटून हे युद्ध केले आणि उदयभान राठोड याला मारून टाकले आणि स्वतः आणि त्यांना देखील वीरमरण आले. तेव्हा त्यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे यांनी येथे झुंजार माचीवरती जाऊन जी गवताची जी पिंडी होती तर त्याला आग लावली आणि तेव्हा महाराजांना समजले की महाराज आपला गड आलेला आहे. तेव्हा महाराज या गडावरती आले आणि पाहिले तर महाराजांच्या तोंडातून एक उच्चार आला, तो म्हणजे गड आला पण माझा सिंह गेला, असे म्हणून महाराजांनी हा किल्ला जिंकला. आणि त्यानंतर या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले. आणि त्यानंतर या किल्ल्याचे जे किल्लेदार होते तर ते सूर्याजी मालुसरे म्हणजे तानाजी मालुसरे यांचे भाऊ होते. बघू शकताय किल्ला. आणि एक अभिमानाची गोष्ट म्हणजे हा किल्ला रात्रीचा जिंकला गेला होता आणि आपण साधे घरातून बाहेर यायला रात्रीचे घाबरतो आणि तुमच्या आमच्या रक्षणासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी हा किल्ला तानाजी मालुसरे यांनी जिंकला होता. तर आता मी तुम्हाला दाखवतो की गडावरती काय काय.
तर आपण पुणे दरवाजातून एंट्री करतो. तर पुणे दरवाजाला एकामागे एक असे 3 दरवाजे आहेत, बघू शकताय. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. त्यानंतर आपण वर जातो. तर आता मी तुम्हाला सांगतो त्या साईडने. आपण इथून स्टार्टिंग करूया. इथे बघितली तर आपल्याला खंदकडा आहे आणि खंदकडेला 3 बुरुज आहेत. त्यानंतर पुढे आलो की घरं आहेत थोडीशी जी मावळ्यांना राहण्यासाठी आहेत. त्यानंतर एक बुजलेला टाका आहे. त्यानंतर घोडेपागा, जिथे घोडे बांधायचे तर तो घोडेपागा. त्यानंतर ही जी आहे तर ही गणेश टाकी, त्याला गणेश टाका असं म्हणतो. आणि त्यानंतर हे आहे राम टाकं आणि हा आहे दारू कोठार, जिथे गोळा बारूद वगैरे ठेवायचे तर ती दारू कोठार आहे. त्यानंतर हा साईडला टिळक बंगला आहे, जिथे लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची भेट झालेली. त्यानंतर त्यांच्या मागेच आहे जे देव, त्यांच्या मागेच आहे देव टाका म्हणजे देव टाकी. त्याच्यानंतर अजून थोडं मागे गेलो तर आपल्याला मिळते राजाराम महाराजांची समाधी आणि त्यांच्या साईडला आहे अमृतेश्वर मंदिर. आणि अमृतेश्वर मंदिराच्या थोड्याशा साईडला म्हणजे थोड्याशाच अंतरावरती जे आहे तर ते आहे कोंढाणेश्वर मंदिर. आणि त्यांच्या बरोबर मागे तानाजी मालुसरे यांचा पुतळा आहे आणि त्यांच्या साईडला एक तलाव आहे आणि मागे एक चोर वाट आहे. आणि कोंढाणेश्वर मंदिराच्या साईडलाच हत्ती तलाव आहे. आणि आता हा बघू शकताय, हा एक कल्याण दरवाजा. ज्याप्रमाणे पुणे दरवाजाला मागोमाग 3 दरवाजे आहेत, त्याचप्रमाणे या किल्ल्याला देखील मागोमाग 2 दरवाजे आहेत, बघू शकता. हा पहिला आणि हा दुसरा. त्यानंतर आपण वर आलो की साईडला 2 बुरुज आहेत. त्यानंतर मागे डोणागिरीची कडा, म्हणजे जिथून आपण सध्या ओळखतो त्याला तानाजी कडा म्हणून. आणि त्यांच्या उजव्या साईडलाच कलावंतीन बुरुज आहे आणि साईडलाच 3 बुरुज आहेत, बघू शकता. आणि त्यांच्या समोर उदयभानाच्या ज्या थड्याचा उरलेला चौतारा आहे तर तो आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर झुंजार माची बघू शकताय, म्हणजे झुंजार बुरुज, त्याला आपण झुंजार माची म्हणून ओळखतो. जेथे हा गड जिंकल्यानंतर महाराजांना कळवण्यात आलं तर ती जागा होती ही, म्हणजे येथे ह्या गवताची जी पिंडी दिसते त्याला आग लावलेली सूर्याजी मालुसरे यांनी. आणि महाराजांना कळालं, महाराज तेव्हा राजगडावरती होते, तेव्हा महाराजांना कळालं की गड आला आहे. जय शिवराय.